मारा मराठ्याच्या नेते हो, मारा मराठ्यांचे पोरं, शिका त्यांच्याकडून काहीतरी. बघा मागणी त्यांची, म्हणजे मराठ्यांच्या ओरिजिनल नोंदी सापडल्यात शेकडो वर्षाच्या, त्या रद्द करा म्हणते ते. ओरिजिनल ओबीसी आरक्षणात हे आलेत आमच्या, आम्ही त्यांचे गेलो काय बचित रे, ओबीसी आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव, काय बचितो? आणि गप तेवढं घ्यायचं. मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला सांगतो 14% मंडल कमिशन आरक्षण दिलेलं आहे, बाकीचं बोगस आरक्षण सगळं काढून टाका, काढा ते काढून टाका पुरं. जे 14% दिलं तेवढंच पाहिजे आम्हाला नियमात, नाही तर होऊ द्या काय व्हायचं ते. गेली का नाही मराठ्या हो झाक आणखी नेत्याची, मराठ्यांच्या नेत्याची झाक गेली का नाही आणखी? जरा भाकरी खायचं कमी करा थोडं, उघडे डोळे ठेवून बघा. तुमच्या हक्काच्या नोंदी सापडलेल्या त्या रद्द करा म्हणतेत. यांना आरक्षण स्वातंत्र्य मिळाल्यावर मिळालंय. मराठ्यांनो नेते हो जरा झोपेत असले व्हा जागे, तुमच्या डोळ्या देखता तुमचा कानफाड फोडायला लागले ते. स्वातंत्र्याच्या आधीच्या नोंदीत 1884 कवाचं आहे, तवाचं गॅजेट हे मराठवाड्यातले मराठे ओबीसी आरक्षणात आहेत म्हणून नोंदी सापडत्यात मराठा कुणबीत हे म्हणून, आणि ते ते रद्द करा म्हणतेत. कळालं का आता सरकार पुरस्कृत आहे का नाही आंदोलन? कळालं का मराठ्यांविषयी किती द्वेष भरलेला यांच्यात? हे असले खोटे भाऊ काय कामाचे? लहान मोठा भाऊ सांगत आहेत लोकाला, काय कामाचं आहे? आमच्या ओरिजिनल नोंदी रद्द करा म्हणता तुम्ही, ओरिजिनल नोंदी रद्द करा म्हणतात. कोणाच्या तरी भाजपमधल्या मराठ्याचं कल्याण होईल, राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या मराठ्याचं कल्याण होईल, शेतकरी मराठ्याचं कल्याण होईल, नोकरदार असणारा मराठ्याचं कल्याण होईल, व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांचं होईल, tractor truck tempo ST driver असणाऱ्या मराठ्यांचं कल्याण होईल. उघड एक नाही डोळे आणखी नेत्याचे बरं पळतात असे पदर धरून, पार त्यांच्या कॉलरी धरून, त्यांच्या कणगाळ्या धरून, महानेता आला पाहिजे निवडून, महानेता आला पाहिजे निवडून, आणा निवडून, आणा निवडून त्यांनाच. बघा मागणी त्यांची, म्हणजे मराठ्यांच्या ओरिजिनल नोंदी सापडल्यात शेकडो वर्षाच्या, त्या रद्द करा म्हणते ते. बघा मराठ्यांविषयी यांची नियत कशी. आणि हे 70 वर्ष झालं आरक्षण खात्यात खोटं बोगस आरक्षण, बोगस, तरी मराठा एकदा म्हणला नाही आणखी रद्द करा म्हणून, एकदा मराठा म्हणला नाही यांना का आरक्षण दिला म्हणून. मंडल कमिशनने सर्वे केला का एकदा विचारलं नाही. मंडल कमिशनने इंग्रजाची जनगणना कमवून दिली, आणखीन मराठ्यांनी विचारलं नाही. खाऊ द्या म्हणले गरीब आहे लहान भाऊ आहे. आणि आज गरीब मराठ्यांच्या पोराला मिळायला लागलं तर यांचा तळपाय व्हायला लागले अशी. काय विचार येत राव तुमचे ओबीसी नेत्याचे, पडे उघड मराठे हो यांचे विचार. मी पाठराखण करतोय खंबीरपणानं मराठ्यांच्या गोरगरिबाची, खंबीरपणानं लढतोय.
पडक नाही उघडं यांचे नियत आणि द्वेष आणि यांचे विचार काय संस्कार आहेत यांचे, पाडले की नाही उघडे? तुम्ही मला येड्यात काढीत होते ना मराठ्याचे नेते की ह्यो उगाच तणाव पसरतोय, ह्यो अमकं करतो, ह्यो तमकं करतो. कळालं का आता कोण किती जातीवादी? मी फक्त लावून धरलंय, मी जातीवाद नाही केला, फक्त लावून धरलंय. मराठ्याला ओबीसीतच आरक्षण मिळालं पाहिजे लावून धरलंय. सगळ्यांचे चेहरे उघडे पडले, सगळ्यांचे बुरखे फाडले, खोटे चेहरे बसलेले मुखोटे सगळे ओबीसी नेत्याचे उघडे पडले. आता पाय धुवून प्यायला सुरुवात करा. ओबीसीच्या नेत्याच्या व्यासपीठावर महाराष्ट्रभर मराठ्यांचे काही नेते बसत होते, यांचे पाय धुवायला प्यायला सुरुवात करा. बरं झालं मराठ्यांनी त्यांना पाठबळ देऊन आमच्या बोकांडी बसिलं, त्यांना छाताडावर बसिलं आमच्या. चांगलं केलं मराठ्याच्या नेत्याने, खूप छान. मारा मराठ्याच्या नेत्या हो, मारा मराठ्यांचे पोरं, शिका त्यांच्याकडून काहीतरी. निवडणुका झाले की झाले एक, शिका मराठ्याचे नेते जरा. निवडणुका झाले की झाले ते एक, कधीतरी वाटून त्या लाज वाई की कोण. अरे पळडात तर पळडात तुम्ही, व्हा जाती कोण मराठ्याच्या नेत्या हो. लाचारी नका पत करू, जात मोठी करू लागा, शिका त्यांचं. ओरिजिनल नोंदी सापडत, ओरिजिनल रद्द करा म्हणतेत. म्हणजे एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याचे शेती आहे सातबाऱ्यासहित, तरी ते म्हणते त्या सातबाऱ्यावरचं नाव काढतो मह टाक. कळालं का? मराठा समाजाने समजून घ्या यांची काय नियत आहे यावलेवाल्याची. आपला सातबारा आहे तरी तो म्हणतो तुपलं सातबाऱ्याचं नाव काढ मह टाक. म्हणजे आपल्या हक्काचं आरक्षणच दाबायचंय, आपल्या हक्काची भाकरच चोरायची आणि इस्टेट बी चोरायची यांना, चारी हाताने यांनाच वार पाडायचे. तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवला, लक्षात ठेवा. हा, पुन्हा एकदा मराठ्यांनी, मी मराठ्याला सांगितलंय, शंभूराजे देसाई साहेब मध्ये पडलेत, मुख्यमंत्र्यांनी शिंदे साहेबांवरती आणि फडणवीस साहेबांवरती विश्वास पुन्हा ठेवायचा आहे. तुम्ही अन्याय होऊ देणार का नाही आमच्या ध्यानात आलंय, आमच्या ध्यानात आलंय पक्क. तुम्ही ह्या ओबीसीच्या नेत्याच्या दबावाला पडून मराठ्यावर अन्याय करणार आहे, 100% तुम्ही मराठ्यावर अन्याय करणार आहेत. कारण तुमच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्याच्या व्याख्या बदलायला लागल्यात. तुम्ही हैदराबादचं गॅजेट असून लावत नाही का बरं फडणवीस साहेब तुम्ही सांगत नाहीत, आणि शिंदे साहेब तुम्ही सुद्धा, की मराठ्यांचं ज्या नोंदी सापडल्यात हे आरक्षण आम्ही देणार. तुम्ही का ठासून सांगत नाहीत? हैदराबादचं गॅजेट हे 200-150 वर्षापूर्वीचं ते लागू करणार आम्ही, का सांगत नाहीत? सातारा संस्थांचं गॅजेट पश्चिम महाराष्ट्र पुरा त्याच्यात बसतोय. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट का सांगत नाहीत तुम्ही? लावणार आम्ही ते. दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद होईल. तुम्ही सांगा ठासून, जे ओरिजिनल नोंदी निघाल्यात, जे ओरिजिनल गॅजेट आहेत ते लावणार आहेत आम्ही.
तुम्ही आडवे पडू नका का सांगत नाही? जातीवाद बंद होतो, फुस देता त्यांना. आंदोलन उभा तुम्हीच करता, तुम्ही येड्यात काढता मराठ्याला. माया मराठ्याला जर डुबायचं काम केलं ना तुम्हाला बुडीलच म्हणायचं मी. ध्यानात राहू द्या तुम्ही बी. माझा बी मराठा एक झालेला आहे, पहिले एक नव्हता तेव्हा आम्हाला बी डिसिजन घेता येत नव्हती, अडचण येत होते आम्हाला निर्णय घ्यायला. आता समाज एकीकडून आहे, त्याच्यामुळं आम्हीच एकटेच 50-55% बघत होतोच तुम्ही कुठपर्यंत पुरतात आमच्या संग. वाद लावता यांना नाही हो आम्ही ध्यान देत. हे आंदोलन करणे आमचे करणारे विरोधकच नाही आहेत. एकाय धनगर बांधवला आणखीन आम्ही दुखवलं नाही, एका ओबीसीच्या खालच्या नेत्याला नाही. त्यो चाभरा आहे, त्यो त्याने बसले हे सगळं. आणखीन त्याला एक दोन नवीन जोड भेटले, ते येवल्यावाल्याला दोन जोड भेटलेत आणखी. शाळा करतो तुला जर राजकीय करिअरमधून नाही उठिलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो ऐक.
म्हणजे काय भुजबळाचं राजकीय करिअरचं काय?
आमचं वाटोळं केलं ते जमतं त्याला? आमच्या भविष्याचं वाटोळं करायला जमतं? लोक आंदोलनाला बसायला जमतेत का? गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, आमच्या आमच्यात लावून देतो. गाव खेड्यात आम्ही एक आहेत. लढणाऱ्याला बी कळत नाही आपण कोणासाठी लढतोय. ते राजकारणी आहे, ते राजकीय फायद्यासाठी करते. तुमचं एसटीतलं आरक्षण मागा ना, आत्ता बोध मिळालं असतं. आणि पाठबळ देते त्याला पडलेली गँग सगळी राज्यातली साथ देते होय. वा, निवडणूक झाल्यावर बघू हे बघायला लागले का? आम्ही आंदोलन झाल्यावर बघू, आमचं आंदोलन संपणारच आहे, आम्ही बघू. यांना घेऊ नका, आमकं करा, ठीक होतं. नोंदी म्हणजे आमचं वावर सात बारावर नाव आणि तुम्ही तो नाव खुडेव मला पाहिजे ते वावर. पेंट आहे तुमची, सात बारा आमचा, त्या गावात जमीन आमची, पिढ्यांना पार कशी तो आम्ही. आणि तुम्ही म्हणता ते सात बाराचं नाव काढ, हे वावर मा आहे. तसा प्रकार आहे नोंदीचा. 150 वर्ष पूर्वीच्या नोंदी तुम्हाला आरक्षण आता दिलं, नोंदी फेंदी काही नाही तुमचं. असेच आहेत तुम्ही मराठे बसले म्हणून मिळालं तुम्हाला आरक्षण. मराठ्याची ओरिजिनल नोंदी 150 वर्षापूर्वीच्या, आणि तुम्ही म्हणता देऊ नका. म्हणजे खास ओरिजिनल ओबीसी आरक्षणात हे आलेत आमच्या, आम्ही त्यांचे गेलो काय बचित रे? ओबीसी आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव, काय बचितो? आमचं आरक्षण आहे 150 वर्षापूर्वीचं, त्याच्यात तू आला आणि तू आम्हाला सांगतो आरक्षण बचाव. आम्ही म्हणायला पाहिजे आमचं आरक्षण बचाव, 150 वर्षापूर्वीचं आमचं तुम्हाला आत्ता दिले त्या मंडल कमिशननं, आणि एक शासन निर्णयावर 1967 एक दिले, सोयीनुसार दिले शासन निर्णयावर. शासन निर्णयावर असतं का ओबीसी आरक्षण? आणि मंडल कमिशन किती दिलं रे? 14%. आणि गप तेवढं घ्यायचं. मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला सांगतो 14% मंडल कमिशन आरक्षण दिलेलं आहे, बाकीचं बोगस आरक्षण सगळं काढून टाका, काढा ते काढून टाका पुरं. जे 14% दिलं तेवढंच पाहिजे आम्हाला नियमात, नाही तर होऊ द्या काय व्हायचं ते. पागल समजता का रे आम्हाला?
परत मला जातीवादी म्हणता. मी काय वाईट करतो? माझ्या लेकराचं कल्याण व्हायला लागलं, मराठ्याचं मागणी करतोय, मला जातीवादी म्हणता तुम्ही? इतक्या दिवस आरक्षण बोगस खाल्ला, मी म्हणलो तुमचं आरक्षण काढून टाका. आणि ज्या जातीला आरक्षण नव्हतं ते कोणाकोणाचं घेतलंय माहिती ना मला. याचं घे थोडं, त्याचं घे थोडं, त्याचं घे, वाचका तोडून वाचका तोडून स्वतःची जात सुधरली. ज्या जातीचं घेतलं त्या जातीला पायाखाली दाबलं. पागल समजता का आम्हाला?